सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव बसवंत बाजार समितीत आज टोमॅटोचा भाव थेट पन्नास रुपये किलोपर्यंत जाऊन पोहोचल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. पिंपळगाव बसवंतसह परिसरात पाच मे पासून दमदारपणे पाऊस सुरू आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाचं शेती मशागतीचं गणित पूर्णपणे कोलमडून गेलं. वापसा सुद्धा होऊ न शकल्यानं, पावसानं उघडीप न दिल्यानं मातीत चिकटपणा आलेला आहे. साधारणपणे जून महिन्यापासून टोमॅटोच्या लागवडीला सुरुवात होत असते. ऑगस्ट महिन्यापासून पिंपळगाव बसवंत बाजार समितीत टोमॅटोचा हंगाम हा सुरू होत असतो. यंदाच्या वर्षी पावसामुळे टोमॅटो हंगाम हा उशिरा सुरू होण्याचं चिन्ह दिसत असताना टोमॅटोची मागणी लक्षात घेत उत्पन्न कमी झाल्यानं बाजार समितीत आज वीस किलो क्रेटला थेट साडेसातशे ते एक हजार पन्नास रुपयेपर्यंत दर मिळाला. जवळपास पाच हजार क्रेटची आवक बाजार समितीत दाखल झाली. अन्य राज्यातही पावसानं टोमॅटोची मोठी हानी झाल्यानं टोमॅटोला सध्या चांगलाच भाव आलेला आहे. गेल्या वर्षी देखील टोमॅटो थेट हे साठ रुपये किलोपर्यंत गेलेले होते. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीत टोमॅटोला किलोमागे पन्नास रुपये भाव मिळाल्यानं टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
यावर्षी टमाटरचे उत्पादक पावसामुळं समजा बँगलोर झाला, चिंतामणी झाली, कोलार झाला, या साईडला पावसामुळं भरपूर नुकसान झाला. जे कमीत कमी तीस टक्के पस्तीस टक्के टमाटर आले तिकडं. त्याच्यामुळं त्याच्या नुकसानमुळं आपल्या महाराष्ट्रात पण नारायणगाव झाला, इथं थोडं नुकसान झाला. नारायणगाव सिन्नर तालुक्यात अर्ली होतं टमाटर, ते तिकडे पण नुकसान झालं पावसामुळं. त्याच्यामुळं खूप मागणी वाढली, प्रत्येक राज्यात मागणी वाढली. परत दे बाहेर देशाची बांगलादेशची पण मागणी वाढली याच्या टमाटरसाठी. टमाटरसाठी एवढी मागणी वाढली का आता इथं ना हजार रुपये रेट झाला. पिंपळगावात पण आता हजार रुपये रेट झाला. बँगलोरला अकराशे रुपये रेट होता भरून. त्याच्यामुळे आहे ना पावसामुळं इथं पण शेतकऱ्यांनी लावला, शेतकऱ्याचं पण खतरनाक नुकसान झाला. प्रचंड मताने नुकसान होईल शेतकऱ्याचा. पण आता लागवड लावलेली आहे, आता नागपंचमीची पण लागवड लावतील.
टोमॅटोचे भाव जरी आज जरी असं वाटत असेल बारा हजार बाराशे रुपये विकू राहिले, पण टोमॅटो आम्हाला परवडेबलच राहिले नाही. सहा मे रोजी पाऊस चालू झालेला आहे. दोन दोन महिन्यापासून सारखा पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे सगळं शेतीचा उत्पन्न खर्च म्हणजे उत्पन्न खर्च जास्त झाला आणि कमी प्रमाणात उत्पन्न निघू राहिलं. ते सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान आहे आमचं. हे जरी वाटत असेल लोकांना बा भाव खूपच वाढले, हजार रुपये अकराशे रुपये, पण ते काही परवडेबल नाही. ज्या ठिकाणी आमचे शंभर सव्वाशे कॅरेट निघायचे त्या पॉईंटला आमचे फक्त दहा ते वीस कॅरेट निघत आहे. आणि आता परत लागवड चालू करायची आम्हाला, परंतु काय पाऊस निसर्गाच्या अशा अवकाळीमुळं जजमेंट ते काय काय खायला तयार नाही. तेव्हा असं वाटून नका देऊ बा खूप शेतकऱ्याला पैसे होत आहेत, पण शेतकऱ्याला काहीच होत नाही. त्याच्यामध्ये खर्च खूप आहे आणि शेतकरी एकदम मेटाकुटीला आला आहे. आता आम्ही बी कर्ज पाणी काढूनच सगळं पिकं पाणी उभे केलेले, पण त्याचा काही उपयोग नाही.
Azhar Qadri, Nashik news, Pimpalgaon Baswant.